प्रजासत्ताक दिन हा संविधान सन्मान दिन म्हणून साजरा करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं बाईक रॅली काढण्यात आली.
दत्तनगर येथील माकपच्या मध्यवर्ती कार्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण आणि संविधान सन्मान दिन बाईक रॅलीचं आयोजन जिल्हा सचिव एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. या प्रसंगी जोशपूर्ण घोषणा देण्यात आल्या. रॅलीचं उद्घाटन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि एम एच शेख यांनी केलं. या रॅलीचं नेतृत्व पक्षाच्या राज्य समिती सदस्या नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख मेजर यांनी केलं. ही रॅली आंध्रदत्त चौक मार्गे निघाल्यानंतर माणिक चौक इथं पोलिसांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या गाड्या अडवल्या. मात्र उत्साही कार्यकर्ते देशप्रेमाच्या घोषणा देत पुढे निघाले. त्यानंतर किडवाई चौक इथं पोलिसांनी पुन्हा रॅली अडवली. या रॅलीचं नेतृत्व करणाऱ्या माकपच्या कार्यकर्त्यांसोबत शाब्दिक चकमक झाली. पुढे या रॅलीचा समारोप दत्तनगर पक्ष कार्यालय इथं करण्यात आला.
कदापि या देशामध्ये रावणाचं राज्य निर्माण होऊ देणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला घटना दिली. ही घटना देशाची आत्मा, सगळ्याला समान अधिकार दिलेला. परंतु भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संघटना या देशामध्ये या घटनेऐवजी मनुस्मृती या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे. बऱ्याच लोकांना माहित नाही मनुस्मृती काय. मनुस्मृती म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था.
आणि ही व्यवस्था सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणार आहे.
ही रॅली यशस्वी करण्यासाठी व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, सिद्धप्पा कलशेट्टी, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, मोहम्मद हनीफ सातखेड, सलीम मुल्ला, दाऊद शेख, विल्यम ससाणे, बाबू साबळे, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, इलियास सिद्दीकी, अखिल शेख, दीपक निकंबे, शकुंतला पाणीभाते, अशोक बल्ला, हसन शेख, वसीम मुल्ला, वीरेंद्र पद्मा, लिंगव्वा सोलापुरे, दत्ता चव्हाण, आसिफ पठाण, अप्पाशा चांगले, रफिक काझी, वसीम देशमुख, अफसाना बेग, मल्लेशम कारमपुरी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.